मार्गदर्शक ॲडव्होकेट बोरुडे साहेब, ज्यांचा सत्कार आपण सर्वांनी केला आणि जे संपूर्ण देशभर सातत्यानं हबपंची एक वेगळी परंपरा जपताना दिसतायत असे सत्यपाल महाराज, आमचे मार्गदर्शक निमसे सर, आता ज्यांनी आपल्या घणाघाती आवाजात जळजळीत अंजन आपल्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पोचवलं ते धर्मकीर्ती महाराज, गेली अनेक वर्ष सातत्यानं आपल्यामधली सद्भावना, आपल्यामधला एकोपा जिवंत राहावा असं सातत्यानं प्रयत्न करणारे आणि माझ्यासारख्या कार्यकर्तीला त्याची जाणीव करून देऊन सतत उभं करणारे, बळ देणारे डॉक्टर सय्यद आणि विचारमंचावरचे इतर सर्व मान्यवर आणि आजच्या या संमेलनासाठी उपस्थित असणाऱ्या बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे या सद्भावना मंचच्या सर्वांचंच नियोजन करणाऱ्या, आयोजन करणाऱ्या सर्वांचं खरं तर एकदा आपण जोरदार टाळ्यांनी कौतुक करायला पाहिजे. कौतुक कशासाठी? त्यांनी हे संमेलन आयोजित केलं म्हणून का? तर नाही. मला स्वतःला असं वाटतंय की आता ती वेळ आली आहे. मगाशी धर्मकीर्ती महाराज म्हणाले की चूक आमची आहे, आम्ही वेळीच उत्तर देत नाही, आम्ही वेळीच काही करत नाही. पण आताची वेळ आहे ज्या वेळेला खरं तर अस्वस्थ वर्तमान आहे, राजरोसपणे धर्माचा आणि सत्तेचा वापर करून खरं तर दहशत माजवली जातीये, आमच्यामध्ये तेढ निर्माण केली जातीये. असं वातावरण असताना या वातावरणामध्ये न घाबरता असं संमेलन घेऊन दाखवण्याची धमक त्यांनी दाखवली, त्याबद्दल खरं तर त्यांचं टाळ्यांच्या गजरात कौतुक व्हायला पाहिजे. आपल्याला बऱ्याचदा प्रश्न माहीत असतात. आज आपल्या समोरचे प्रश्न काय आहेत, कोणती संकट आहेत, कोणती आव्हान आहेत, ही आपल्याला माहीत आहेत का नाही? तर मला असं वाटतंय विचार मंचावर बसलेले आणि विचार मंचाच्या समोर असणाऱ्या सर्वांना हे प्रश्न, ही आव्हानं, ही संकट माहीत आहेत, पण त्यांना परतवून लावण्याचा खरा मुद्दा आहे. केवळ प्रश्न माहीत असणं गरजेचं नाही, तर तो प्रश्न सोडवण्यासाठी आपण सततचा जो संघर्ष करायचा आहे तो संघर्ष करण्यासाठी एकत्र येण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की आजच्या या संमेलनानं ती अधिक अधोरेखित केलेली आहे की तुम्हाला हे सगळे प्रश्न सोडवायचे असतील तर तुम्ही आणि आम्ही एकत्र आल्याशिवाय या प्रश्नांची सोडवणूक करता येणं शक्यच नाही आहे. प्रश्न निर्माण करणारे कोण आहेत हे आपल्याला माहित आहे, त्यामुळे त्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठीची खरं म्हणजे लोकांमध्ये तशी हिंमत निर्माण करण्याची जबाबदारी आता तुमच्या आणि माझ्यावरती आहे. कार्यकर्ती आहे, त्यातही राजकीय कार्यकर्ती आहे म्हणून आज जाणीवपूर्वक एका प्रश्नाच्या संदर्भात बोलायला पाहिजे मला असं वाटतं की जो प्रत्येकाच्या मनात आहे.
सावित्री फातिमा सद्भावना विचार मंच यातल्या एका शब्दाला आज अनेक जण विरोध करताना दिसतात. मला आपली कार्यकर्ती म्हणून आप्पा सरळ सरळ एक साधा प्रश्न मनात आला. समजा सावित्री सावित्री आणि फातिमा याच्याऐवजी सावित्री आणि बहिणाबाई असती, सावित्री आणि जनाबाई असती तर झाला असता का विरोध? असा एक साधा प्रश्न माझ्या मनात आला. सततच असं सांगणं आहे की माणसाला जेव्हा शहाणं व्हायचं असतं, प्रश्नाच्या मुळापर्यंत पोचायचं असतं, तेव्हा त्या प्रश्नाला नेहमी का विचारायला शिकायला पाहिजे. आणि म्हणून मी जेव्हा का प्रश्न विचारला तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की फातिमाच्या ऐवजी दुसरं कोणतं नाव असतं तर जेवढा गदारोळ आज घडलाय तेवढा अजिबात घडला नसता. फातिमाला कपोल कल्पित कुठून तरी अचानक आलेलं पात्र आहे असं सांगितलं. मग अशी कोणीतरी इतिहासाचा दाखला देताना म्हटलं, मला मात्र स्वतःला असं वाटतं की इतिहास सांगणारे, खरं तर ज्यांनी इतिहास सांगितलाय आजपर्यंत, ज्यांच्या हातात लेखण्या होत्या त्यांनी आपला सोयीचा इतिहास लिहून ठेवलेला आहे. आमचा जो इतिहास आहे, बहुजनांचा इतिहास, त्या इतिहासाला हरताळ फासण्याचं काम, ते बदलण्याचं काम राजरोसपणे आता घडताना दिसते. आणि आता तर धर्मसत्ता आणि राज्यसत्ता हातात हात घालून हे काम करताना दिसते. अशा वेळेला आपली जास्त जबाबदारी आहे. आपल्याला माहीत असणारी गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवणं, खरा इतिहास लोकांपर्यंत नेण्याची जबाबदारी तुमच्या आणि माझ्यावरती आहे. त्यामुळे फातिमा हे कपोलकल्पित पात्र नाही आहे. फातिमा होतीच, तिचा इतिहास आहे, लिखित इतिहास आहे, तसे पुरावे आहेत. पण हे पुरावे लोकांपर्यंत नेण्याची जबाबदारी कुणाची आहे? ते जोर जोरात उच्चारावानं चुकीचं बोंबलायला लागलेले आहेत, पण मग ते चुकीचं आहे, ते खोटं आहे हे सांगण्याची जबाबदारी कुणाची आहे? तर आमची आहे. आमची फातिमा होतीच, जिवंत होती, तिचा फोटो आहे तिच्या बाबतीत लिहिलेलं. मगाशी डॉक्टर साहेबांनी एक उल्लेख केला, जे पत्र लिहिलेलं आहे सावित्रीबाईंना ते आजही पत्र आहे, पुरावा म्हणून आहे की ज्याच्यामध्ये फातिमा होती हे सिद्ध होणार आहे. हे पत्र दहा ऑक्टोबर अठराशे छप्पन्न साली सावित्रीबाईंनी लिहिलेलं आहे. ज्योतिबांना त्या स्वतः आजारी होत्या आणि आजारी असल्यामुळं त्या आपल्या माहेरी गेल्या होत्या आजारपणासाठी आणि शाळेचं काम मात्र करायचं होतं. तेव्हा त्या लिहितात त्या पत्रामध्ये की मी तर आजारी पडली आहे, मी बरी होऊन येईनच म्हणे, पण आता फातिमावर जरा जास्त जबाबदारी पडली आहे. हे वाक्य काय सांगतंय म्हणजे फातिमा जेव्हा सावित्रीबाई नव्हत्या तेव्हा संपूर्ण शाळेची जबाबदारी एकट्या स्वतःच्या खांद्यावरती झेलत काम करत होत्या. हा इतिहास आहे, हा पुरावा आहे. हा पुरावा खरा असताना खरा इतिहास मांडण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. म्हणून मगाशी धर्मकीर्ती महाराज म्हणाले की आपल्याला काय करायला पाहिजे, आत्ताच्या काळात आत्ताचा काळ समजून घ्यायला पाहिजे. आत्ताच्या काळात माणसं रील्स बघतायत, आत्ताच्या काळात माणसे छोटे छोटे व्हिडिओ बघतायत आणि शहाणे होतात. कारण ही व्हॉट्सअप आणि फेसबुकची युनिव्हर्सिटी आहे, तीच युनिव्हर्सिटी त्यांना शहाणं करणारी असं वाटतंय. मग आता आपल्याला त्याचाही आधार घ्यायला पाहिजे, इथं सांगायला पाहिजे प्रत्येकानं, तो जो पुरावा आहे तो पुरावा दाखवायला पाहिजे आणि उच्चारवानं आमचा इतिहास ठामपणानं मांडायची जबाबदारी आमच्यावरती आहे. दुसरं कोणीही विरोधक हे मांडणार नाही आणि जर आपण तो मांडला नाही तर काळ मात्र तुम्हाला माफ करणार नाही. त्यामुळे मगाशी मी असं म्हणाले की आता तो काळ आहे, समोर प्रश्न उभा आहे, अशा वेळेला त्याला उत्तर देण्याची आणि ते सांगण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे. अजून एक त्यातला आहे, आंध्र प्रदेशमध्ये आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकात एक धडा आहे, फातिमा बिनच्या नावानं धडा आहे, पूर्ण शिकवला जातो आणि तिथल्याच कन्नूर तालुक्यामध्ये त्यांचा दोन वर्षापूर्वी पुतळा पण उभा केलाय. हे सगळं माहित असताना सुद्धा आत्ताच फातिमा कपोलकल्पित आहे असं का वाटायला लागलंय? आत्ताच का हा प्रश्न निर्माण झालाय? आत्ताच का लोकांच्या पुढे हे प्रश्न लोकांना सांगायला सांगावेसे वाटायला लागले? यामागचं नेमकं खरं कारण आपण शोधायला पाहिजे, यामागचं नेमकं षडयंत्र आपण शोधायला पाहिजे. सत्तेचा आधार घेऊन आता आमच्यामध्ये सातत्यानं धार्मिक उन्मादी वातावरण तापतं कसं ठेवता येईल आणि माणसा माणसामध्ये कसा द्वेष पसरवता येईल याची सातत्याने ही गोष्ट करत असतात सत्ताधारी. त्यातलंच हे एक पिल्लू आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जागृत अवस्थेत राहून या सगळ्याला विरोध करण्याची जबाबदारी आपल्याला आहे. खरं म्हणजे मी मगासपासून सत्यपाल महाराजांचं इतक्यांदा ऐकलेलं आहे मी की मला हबप असे वेगळे असतात आणि महाराज वेगळे असतात असं पहिल्यांदाच त्यांच्याकडे बघून जेव्हा लहान होते तेव्हापासून कळालं. नाहीतर आजकालचे मला म्हणजे आपल्या विचार मंचावर येणारे हबप आणि ज्या हबपनी आम्हाला सांगितलं निवडणुकीच्या काळामध्ये, काय सांगितलं की निवडणूक नाही आहे तर हे काय आहे, धर्मयुद्ध आहे. आणि मग धर्माचं रक्षण करायचं असेल तर तू हिंदू आहेस ना, मग मत कुणाला द्यायला पाहिजेस, हिंदू उमेदवारालाच द्यायला पाहिजे. मेळावे घेऊ घेऊ सांगितलं, पारायण करू करू सांगितलं आणि आमचे धर्म भोळे देवभोळे आमची जी जनता आहे ती जनता या हबपंचावरती विश्वास ठेवती आहे आणि मग त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करते आणि त्याचा नतीजा आपण इलेक्शन मध्ये बघितलाच. आमचे हबप वाढायला पाहिजे, आमचा एक धर्मकीर्ती नको आहे, आम्हाला हजारो धर्मकीर्ती निर्माण करायला पाहिजे तर कुठे सगळीकडे पोहोचलं जाईल. आणि मग आमचे हबप जे खऱ्या अर्थानं तुकोबाचे, नामदेवाचे, चोखोबाचे, जनाईचे, चक्रदेवांचे खऱ्या अर्थानं विचारांचे वारसदार आहेत, तर असे वारसदार लोकांपर्यंत नेण्याची जबाबदारी आपली आहे. धर्मकीर्ती अतिशय चांगल्या पद्धतीनं बोलतायत. आम्ही आमच्या तालुक्यात, आमच्या गावात बोलवायला पाहिजे का नको? लोकांना शहाणं करायला पाहिजे का नको? मला जमत नसेल ते आहे ना, तर त्याला न्यायला पाहिजे का नको? जबाबदारी कुणाची आहे? आमची आहे. आपल्याला जर नुसतं शिवाजी महाराज की बेंबीच्या देठापासून जय म्हणायला आवडते, म्हणायला पण पाहिजे.
दहा हत्तींचं बळ येतंय अंगात शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तर. पण मग शिवाजी महाराज रयतेचे राजे होते, अठरा पगड जातीसाठी सगळं केलं होतं. मग आता अठरा पगड जातीची आमची माणसं जर जाणीवपूर्वक त्यांना चुकीचं मार्गदर्शन होत असेल तर त्यांना चांगल्या रस्त्यावर आणायची जबाबदारी कुणाची आहे? तुमची आणि माझीच आहे. त्यासाठी माणसं आहेत, बोलणारी माणसं संख्येनं कमी असतील पण आपल्याकडे आहेत का नाही? आहेत आपल्याकडे माणसं. मग आपल्याच माणसाला त्यांच्यापर्यंत न्यायचं, गावात न्यायचं, आपल्या मोहल्ल्यात न्यायचं आणि कार्यक्रम घडवून आणायची जबाबदारी कुणावरती आहे? दुसरं कोणी येणार आहे का? शिवाजी महाराज परत एकदा जन्म घेणार आहेत आणि मग सगळं अलबेल होणार आहे, असं घडणार आहे का? खरं म्हणजे तुमच्यातच शिवाजी महाराज आहेत, तुमच्यातच शाहू महाराज आहेत, तुमच्यातच सावित्री आहे, तुमच्यातच फातिमा आहे. तिला जाग करायला पाहिजे. तिनं जे सांगितलंय, जो विचार तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे, तो विचार प्रत्यक्षात आणण्यासाठी जी कृती करायची आहे ती जबाबदारी कुणावरती आहे? तुमच्यावरती आणि माझ्यावरती आहे. त्यामुळं या मंचचे आभार पुन्हा एकदा अशासाठी की पुन्हा एकदा आम्हाला म्हणजे समोर बसलेल्यांना आणि विचार मंचावर बसलेल्यांनाही आम्ही काय काम करायला पाहिजे आणि किती वेगानं करायला पाहिजे, किती प्रचंड वेगानं सातत्यानं करायला पाहिजे, ही जाणीव पुन्हा एकदा या मंचानं करून दिली आहे. सतत केवळ आपली परंपरा, आपली संस्कृती, आपला इतिहास याचा उदो उदो करत बसणं आपली आहे ती मान्यही आहे, पण आज त्या सगळ्याला चूड लावली जाते आहे. आज ते सगळं चिरफाड केलं जातंय, नको ते समोर आणलं जातंय. अशा वेळेला उच्चारवानं जाणीवपूर्वक आपण ते पुन्हा आपल्या बहुजन समाजाला सांगण्याची गरज आहे. नाहीतर पुन्हा एकदा त्यांचे हबप चुकीचं सांगतील आणि आमची सगळी देवभोळ माणसं पुन्हा एकदा काय का जातील, मेंढरासारखी त्यांच्या मागे जातील. आता लढाई लढायला कशाच शस्त्राची गरज नाहीये. एकदा मेंदू कॅप्चर केला की माणसं काय करतात, मेंढराच्या पाठीमागे दुसरं मेंढू न विचार करता जातं. पहिलं खड्ड्यात पडलं तर दुसरं पुन्हा खड्ड्यातच पडतं, ओलांडून जात नाही. तसंच माणसाच्या बाबतीत व्हायला लागले. जर यांनी आपले मेंदू कॅप्चर केले तर पुन्हा मग आपल्याला शहाणं करणं त्रासदायक होणार आहे. म्हणून डॉक्टर आह साळुंके म्हणतात तसं आता आमच्या धडावर आमचंच डोकं पाहिजे. म्हणजे काय, तर डोक्यातले जे विचार आहेत ते आमचे पाहिजे. आमचा खरा तो विचार आहे का, नाहीतर पुन्हा कुणीतरी येणार आहे हभपच्या नावावरती, शहाणपणाच्या नावावरती, विचारवंताच्या नावावरती आम्हाला चुकीचं सांगितलं जाणार आहे, पुन्हा पुन्हा सांगितलं जाणार आहे, हजार वेळा सांगितलं जाणार आहे आणि मग एक हजार एक वेळेला चुकीचं पण आम्हाला खरं वाटणार आहे. त्यामुळे आमचा जो बहुजन समाज आहे, जो अल्पशिक्षित आहे, धर्मभोळा आहे, देवभोळा आहे, त्याला फसवणं सहज शक्य आहे. अशा वेळेला आपल्या सर्वांची जबाबदारी वाढतीये, जे खरं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, जी माणसं पोहोचवायला तयार आहेत त्यांच्यासह ते पोहोचवण्याची जबाबदारी आता आपली आहे. अशा पद्धतीनं जर आपण केलं तरच मला असं वाटतंय की जी सद्भावना आपण समाजामध्ये रुजवू पाहतोय त्याच्यासाठीच कृती करणं गरजेचं आहे. प्रबोधन करणं योग्यच आहे, पण प्रबोधनाची पुढची पायरी आहे की प्रत्येकानं ते कृतीत आणणं. आणि मला असं वाटते की सद्भावना मंचाच्या वतीनं आज जे काही तुमच्यापर्यंत प्रबोधन इथं पोहोचवलेलं आहे त्याचा आपल्यापुरतं शहाणपण मर्यादित ठेवलं तर आपण एकटेच शहाणे होतो, पण ते शहाणपण लोकांपर्यंत नेलं तर लोकांपर्यंत ते शहाणपण पोहोचवलं जातं आणि ते शहाणपण पोहोचवण्याची जबाबदारी समंजस माणसावरतीच असते. आपण सगळे ज्या इथं आलेला आहात, या काळात आलेला आहात, काळात येण्याचं धाडस आपण दाखवलेलं आहे, याचाच अर्थ तुम्हाला ही सद्भावना लोकांपर्यंत पोहोचवायची आहे. अधिक संख्येनं आपण हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कराल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि मी इथंच थांबते. संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानते आणि जाण्यापूर्वी पुन्हा एकदा एक छोट्याशा कार्यक्रमाचं सर्वांना निमंत्रण देते. दोन मार्चला रावसाहेब पटवर्धन जे सावेडीला आहे त्या सभागृहामध्ये दुपारी एक वाजता एक कार्यक्रम ठेवलाय. या कार्यक्रमासाठी तिस्ता सेटलवाड येणार आहे. सर्वांना हे नाव माहित आहे. गुजरात दंगलीपासून दंगलींचा अभ्यास करणाऱ्या आणि खरं काय आहे ते समाजापुढे आणणाऱ्या, अनेकदा अनेक विरोधाला तोंड देऊन पण सामाजिक काम सातत्यानं करणाऱ्या या तिस्ता सेटलवाड येणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आज आपल्याकडे आलेले पाहुणे, प्रमुख पाहुणे म्हणून आलेले निमसे सर आहेत. त्यामुळे तुम्हा सर्वांना हात जोडून विनंती आहे की प्रबोधनाच्या या कार्यक्रमाला दुपारी एक वाजता दोन मार्चला तुम्ही सर्वांनी उपस्थित राहावं, उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि मी इथं थांबते. धन्यवाद.
यानंतर या ठिकाणी मी आमंत्रित करतो बुद्धाचार्य बाळासाहेब पातारे, बौद्धाचार्य.